सार्थ श्री दासबोध दशक तिसरा समास चौथा स्वगुण परीक्षा. लेकुरे उदंड झाली, तो ते लक्ष्मी निघून गेली, बापडी भिकेसी लागली, काही खाया मिळेना. लेकुरे खेळती धाकुटी, एके रांगती एके पोटी, ऐसी घरभरी झाली दाटी कन्या आणि पुत्रांची. दिवस दिवसा खर्च वाढला, यावा होता तो खुंटोन गेला, कन्या उपवरी झाल्या, त्याला उजवावया द्रव्य नाही. माय बापे होती संपन्न, तयांचे उदंड होते धन, तेणे करिता प्रतिष्ठा मान जनी झाला होता. भरम आहे लोकाचारी, पहिली नांदणूक नाही, घरी दिवसे दिवस अभ्यांतरी दरिद्र आले. ऐसी घरवात वाढली, खाती तोंडे मिळाली, तेणे प्राणियास लागली काळजी उद्वेगाची. कन्या उपवरी झाल्या, पुत्रास नवऱ्या आल्या, आता उजवण्या केल्या पाहिजेत. जरी मुले तैसीच राहिली, तरी पुन्हा लोकलाज झाली, म्हणती कासया व्याली जन्मधारित. ऐसी लोकलाज होईल, वडिलांचे नाव जाईल, आता ऋण कोण देईल लग्ना. मागे ऋण जयाचे घेतले, त्याचे परतोन नाही दिले, ऐसे आभाळ कोसळले उद्वेगाचे. आपण खातो अन्नासी, अन्न खाते आपणासी, सर्व काळ मानसी चिंता दूर. पती अवघीच मोडली वस्तभाव, अवघीच मोडली वस्तभाव, घाण पडली, हा देवा वेळ आली आता दिवाळ्या. काही केला ताडा मोडा विकला, घरीचा पाडा रेडा, काही पैका रोकडा कलांतरे काढला. ऐसे ऋण घेतले, लौकिकी दंभ केले, सकळ म्हणती नाव राखले वडिला. ऐसे ऋण उदंड झाले, ऋणाईती वेढून घेतले, मग प्रयाण आरंभिले विदेशाप्रती. दोन्ही वर्षे बुडी मारिली, नीच सेवा अंगीकारिली, शरीरे आपदा भोगिली अतिशय. काही मिळविले विदेशी, जीव लागला मनुष्यापासी, मग पुसोनिया स्वामीसी मुरडता झाला. तव ते अत्यंत पिडावली, वाट पाहत बैसली, म्हणती दिवस गती का लागली, काय कारणे देवा. आता आम्ही काय खावे, किती उपवासी मरावे, ऐसियाचे संगतीस देवे का घातले आम्हास. ऐसे आपले सुख पाहती परितयाचे दुःख नेणती, आणि शक्ती गेली अंती कोणीच कामा नये. असो ऐसी वाट पाहता दृष्टी देखील अवचिता, मुले धावती ताता भागलास म्हणून.
स्त्री देखो आनंदली म्हणे आमुची दैन्ये फिटली तवैरे दिदली गाठोडी हात. सकळांचा आनंद झाला म्हणती आमुचा वडील आला तेणे तरी आम्हाला अंगा टोप्या आणल्या. ऐसा आनंद चारी दिवस सवेच मांडली कुसुमुस म्हणती हे गेली आम्हास पुन्हा पदा लागते. म्हणून आणिले ते असावे ने मागुते विदेशास जावे आम्ही खाऊन तो यावे द्रव्य मेळवू. ऐसी वासना सकळांची तेही सुखाच वासना सकळ्यांची अवघी सोयरी सुखाची स्त्री अत्यंत प्रीतीची तेही सुखाच लागली. विदेशी बहु दगदला विश्रांती घ्यावयाला श्वासही नाही टाकीला तो जाणे ओढवले. पुढे अपेक्षा जोसयाची केली विवंचना मुहूर्ताची वृत्ती गुंतली तयाची जाता प्रशस्त नवटे. माया मात्रा सिद्ध केली काही सामग्री बांधली लेकुरे दृष्टीस पाहिली मार्गस्थ झाले. स्त्रियेस अवलोकिले वियोगे दुःख बहुत वाटले प्रारब्ध सूत्र तुकले ऋणानुबंधना. कंठ सद्गदित झाला न सवरेची गैवरला लेकुरा आणि पित्याला तडातोडी झाली. जरी ऋणानुबंध असेल तरी मागुती भेटी होईल नाही तरी संगती पुरेल येची भेटणे तुमची. ऐसी बोलोन स्वार होये मागुता फिरफिरो पाहे वियोग दुःखे न साहे परंतु काहीच नसे. आपुला गाव राहिला मागे चित्त भ्रमले संसारोद्वेगे दुखवला प्रपंच संगे अभिमानास. ते समयी माता आठवली म्हणे म्हणे धन्य ते माऊली मज कारणे बहुत कष्टली परिमी नेणेची मूर्ख. आजी जरी ते असती तरी मजला कदान विषंबती वियोग होता क्रंदती ते पोटागी वेगळी. पुत्र वैभवहीन भिकारी माता तैसीच अंगीकारी दगदला देखो नंतरी तयाच्या दुःखे दुखावे. प्रपंच विचारे पाहता हे सकळ जोडे न जोडे माता हे शरीर जये करिता निर्माण झाले. लाभ तरी ते माया काय सह कराविया सहस्र जाया परी भुलोन गेलो वाया मकर ध्वजाचे. या एका कामा कारणे जीवलगासी द्वंद्व घेणे सखी तीच पिसुणे शिवाट. म्हणून धन्य धन्य हंते प्रपंची जन जे तीच पिसुणे ऐसे वाट.
म्हणून धन्य धन्य ते प्रपंची जन, जे माय बापाचे भजन करीती न करीती मन निष्ठुर जीवलगांसी. संगती स्त्री बालकांची आहे साठी जन्माची, परिमाय बापे कैची मिळतील. ऐसे पूर्वी होते ऐकिले, परिते समयी नाही कळले, मन हे बुडोन गेले रती सुखाच्या डोही. हे सखी वाटती परिपिसुने, मिळाली वैभवा कारणे, रीते जाता लाजिरवाणे अत्यंत वाटे. आता भलतेसे करावे, परिद्रव्य मिळवून न्यावे, रीते जाता स्वभावे दुःख. ऐसी वेवर्धना करी दुःख वाटले अंतरी, चिंतेचे महापुरी बुडोन गेला. ऐसा हा देह आपुला असताच पराधीन केला, ईश्वरी कानकोंडा झाला कुटुंब काबाडी. या एका कामासाठी जन्म गेला टाटी, वय वेचल्या शेवटी एकलेची जावे. ऐसा मनी प्रस्तावला क्षण एक उदास झाला, सवेची प्राणी झळंबला माया जाळे. कन्या पुत्री आठवती मनी हुनी क्षिती वाटती, म्हणे लेकुरे अंतरली माझी मज. मागील दुःख आठवले जे जे होते प्राप्त झाले, मग रुदन आरंभिले दीर्घ स्वरे. आरुण्य रुदन करिता कोणी नाही बुजाविता, मग हे विचारिता फुले मनी. आता कास या रडावे प्राप्त होते ते भोगावे, ऐसे बोलोनी आजीवे धारिष्ट. ऐसा दुःखे दगदला मग विदेशाप्रती गेला, पुढे प्रसंग वर्तला तो सावध. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे स्वगुण परीक्षा नाम समास चौथा. श्रीराम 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 श्री.